नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ए टीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद द्वारा महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ, दुसरा ट व चौथा मजला, सर्वे क्रमांक आठशे बत्तीस ए, फायनल प्लॉट क्रमांक एकशे अठ्ठ्याहत्तर एकशे एकोणऐंशी, बालचित्रवाणीजवळ, आघारकर रिसर्च इन्स्टिट्यूटच्या मागे, भांबुर्डा, शिवाजीनगर, पुणे. जाहिरात क्रमांक महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद बाल बापवी दोन हजार पंचवीस चार चार पाच सहा, दिनांक अकरा नऊ दोन हजार पंचवीसचा प्रती आहे. माननीय उपसा महासंचालक, माहिती व जनसंपर्क संचालक, महाराष्ट्र शासन मंत्रालय, मुंबई बत्तीस. मान्य विभागीय प्रसिद्धी उपसंचालक, पुणे, नागपूर, औरंगाबाद, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर, कोकण. मान्य संचालक, दूरदर्शन केंद्र, वरळी, मुंबई बत्तीस. मान्य संचालक, आकाशवाणी मुंबई केंद्र, प्र नवीन प्रसारण भवन, बॅबरिक्स रिक्लेमेशन, आमदार निवासाजवळ, मुंबई वीस. मान्य संचालक, आकाशवाणी केंद्र, पुणे, नागपूर, औरंगाबाद, मुंबई, जळगाव, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, नाशिक. सर्व जिल्हा प्रसिद्धी अधिकारी. मान्य वृत्तपत्र संपादक. विषय: महाराष्ट्र शिक्षक पात्रता म्हणजेच टी ई टी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस निवेदनाबाबत. महोदय, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र राज्य शिक्षक परि पात्रता परीक्षा म्हणजेच टी ए टी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, महाटेट दोन हजार पंचवीस रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी घेण्याचे नियोजित आहे. परीक्षेसंबंधीतील परीक्षेसंदर्भातील निवेदन सोबत जोडलेले आहे. सोबतच्या निवेदनास आपल्या कार्यक्षेत्रातील कार्यकक्षेतील वृत्तपत्रातून आणि आकाशवाणी, दूरदर्शन केंद्रांनी प्रादेशिक बातम्यांच्या वेळी विनामूल्य प्रसिद्धी देण्याची व्यवस्था करावी ही विनंती. आपली विश्वासू अनुराधा ओका, आयुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे चार. प्रत माहितीसाठी समन्वय सादर दिली आहे. माननीय खाजगी सचिव, माननीय मंत्री, शालेय शिक्षण व क्रीडा मंत्रालय, मुंबई बत्तीस. मान्य प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई बत्तीस. माननीय आयुक्त शिक्षण, महाराष्ट्र राज्य, पुणे. मान्य शिक्षण संचालक प्राथमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे एक. मान्य शिक्षण संचालक माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे. मान्य संचालक रा महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण मंडळ प्रशिक्षण परिषद, पुणे तीस. प्रत माहिती प्र कार्यवाहीसाठी विभागीय शिक्षण उपसंचालक, सर्व शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक योजना, जिल्हा परिषद, सर्व शिक्षण निरीक्षक, मुंबई उत्तर, दक्षिण आणि पश्चिम विभाग. तर ही होती टी ए टीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.